सी ए म्हणजेच मुंबई Cricket Associationच्या संदर्भातली. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी एम सी एच्या अध्यक्षपदासाठी अर्ज भरलाय, तर अमोल काळे यांच्या निधनानंतर अध्यक्षपद हे रिक्त आहे. भूषण पाटील यांनीही उमेदवारी अर्ज भरलाय, तर आमदार प्रताप सरनाईक यांचे पुत्र विहंग सरनाईक हे सुद्धा रिंगणात असणार आहेत. अजिंक्य नाईक यांनीही भरलाय उमेद यांनी उमेदवारी अर्ज भरलाय आणि त्यामुळे या सगळ्यांमध्ये ही अध्यक्षपदाची लढत पाहायला मिळणार आहे.
एम सी एच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकी म्हणजे आज आखरी तारीख आहे फॉर्म भरायची, फॉर्म भरायला आम्ही आलेलो होतो आणि निवडणुकीची आता ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे मी स्वतः इथला वोटर आहे आणि त्याच्यामुळे आज फॉर्म भरायला मी इथं आलेलो आहोत. आज फॉर्म भरलेला आहे, त्याच्यानंतर नंतरची प्रक्रिया जी आहे त्याच्यामध्ये पुन्हा अजून पुढे पुढे काय होतं ते बघू.
आपण पाहतोय नाना पटोले यांनी एम सी एच्या अध्यक्षपदासाठीचा अर्ज भरलेला आहे. अमोल काळे यांच्या निधनानंतर हे अध्यक्षपद रिक्त झालं होतं, हे अजूनही रिक्तच आहे. आणि त्यानंतर आता निवडणुका होणार आहेत, त्या संदर्भात काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी अर्ज भरलेला आहे. प्रताप सरनाईक यांचे पुत्र विहंग सरनाईक यांनी सुद्धा फॉर्म भरला आहे, तर अजिंक्य नाईक यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे या सगळ्यांमध्ये ही निवडणूक या निवडणुकीची रंगत पाहायला मिळेल.